चक्री स्पर्धा चालू आहे आणि आज एक म्हणजे या गटामध्ये आणि ते दोन मंदिर सोबत आहेत आता नमस्कार नमस्कार काय नाव नेवास तालुक्यात दो आज आमोल म्हणजे आम्ही आलो मैदानात तर आमच्या गाठात म्हणजे बकासूर पाळणार होता तर आम्ही त्याच्या बरोबर कधी न पळलो पण त्याच्या गटात पळायला आम्हाला संधी मिळाली पण चांगल्यापैकी गाडी पळाली चांगल्यापैकी घासाघास केली आमच्या व्हायला कुठेतरी कशी म्हणजे चांगली गाडी पाहिली तुमची पण आपल्या सांगा मला यो सोन्या यो रॅम्बो कसं काय साज आहे का हां घरचा साज घरचा ड्रायव्हर घरचा सगळे तुमचं का कुठलं नेवासा नेवासा नेवासावरून कधी आला तुम्ही इकडे काय काल रात्री आलो होत बारा वाजता ज्यावेळी काही गाडी कटाला गेली त्यावेळी ते पक्का सुरू आहे त्यावेळी पण तुम्ही पळाला पळावला हा म्हणजे काय तुम्हाला हार जीत नव्हती नाही त्याच्याबद्दल काही नाही त्याच्यात गाटात पळवायला संधी मिळाली येत नाही झाल्या नक्कीच आणि मित्रांची कसं वाटतं एखादी रातचं मैदान कसं आहे मैदान एकदम छान आहे तिथे मैदानातली म्हणजे इथं निवजन बी एकदम व्यवस्थित आहे बाकी काही अडचण नाही नाही काहीच नाही दाग दुख नाही काही नाही काही नाही नंदीची खासियत म्हणजे काय म्हणजे घरच साज आहे आमचा पण गाड्या पळाल्यामुळं म्हणजे गाटात पळाल्यामुळं चांगल्या भागी बैलांनी घास केली त्यामुळं आम्हाला त्याच्या पण काय एवढे दोन्ही पण चकडी पळत दाखवून कसं वाटतंय चकडी आपली सातारी चकडी कोणी पळालय काय नाशिक रिंगी होती सातारी चकडी कोणी पळाल नाही तुम्ही नाशिक रिंगी म्हणजे आता तुम्ही पळवताय कसं वाटतं नाही पळावला एकदम व्यवस्थित काही अडचण नाही याच्या आधी आपला तीन पेहऱ्याच्या मैदानामध्ये सोन्यानी हा आहे का तीन पेहऱ्याच्या मैदानात ह्याच्या आधी पाळाली का गाडी नाही पहिलाच मैदान म्हणजे आता तीन पेरेत पहिल्यांदाच पहिले आपल्या भागात कुठल्या सेकंद गाठात पाहता का घाटात पाहता तुम्ही नाही घोडा बैलची आता कशात घोडा बैल घोडा बाईल घोडाबाईलमध्ये पळतात हो दोन्ही पण मध्येच पळतात दोन्ही पण तीन पॅरमध्ये पहिल्यांदा तुम्ही पण पहिल्यांदा आज चांगली लढात पण दिली चांगली लढात दिली हो पहिलाच मैदान नक्कीच म्हणजे कुठे कुठेतरी बघ तुमच्या घरात तरी उजेडा पण देत उजाडा आलं हो नक्कीच आणि तुमची सगळी टीम आहे का ही हे सगळी टीम आहे सोन्या सोन्या काय सोन्या बद्दल किती झालं कसं झालं सांगा अडीच तीन वर्षाबाई मध्ये सोन तुमच्या अजून दोन नंदे त्यांचं नाव काय त्यांचा सरजा आणि तो शंभो सरजा आणि शंभू ते कुठल्या याच्यात पाहतात काय कशी पाहतात तीन फेऱ्याला याच्यात पाहिलेत का कधी नाही नमस्कार संतोष दादा भाऊ नपडे निरगुड सर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे तुमच्या हो कसं वाटतं मैदान एक नंबर भरवलंय